नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता सगळीकडेच हिवाळा सुरू झालेला आहे आणि आपल्याला आपली रोजची कामं काही चुकत नाही. थंडीच्या दिवसांमध्ये हे सगळे कामं करत असताना आपली त्वचा कधीकधी खूप जास्त रुक्ष होऊन जाते किंवा खूप जास्त उकलते आणि खूप तडतड करते. तर मी तुम्हाला असं फेस पॅक दाखवत आहे ज्यामुळे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो आणि मॉइश्चर टिकवून ठेवता येईल. तर इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असते आणि त्यामध्ये मी मसूर डाळीचं पीठ आहे, जी लाल मसूर असते त्या डाळीचं पीठ आहे, तर ते सुद्धा मी इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. राईस वॉटरचे बरेच प्रोडक्ट आता बाजारामध्ये आलेले आहेत, कारण ते आपल्या त्वचेसाठी खूप जास्त चांगले असते आणि आपली स्किन हायड्रेट ठेवते. तर त्यामध्ये बघा, मी हे दोघी पीठ जे आहे ते पूर्ण फाईन दळलेले आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपल्याला चेहऱ्यावरती स्क्रब करायचं नाही आहे, कारण त्यामुळे चेहरा अजून जास्त कोरडा पडू शकतो. म्हणूनच इथे हे पीठ अगदी फाईन दळलेलं आहे, फक्त आपल्याला पॅक लावायचा आहे. तर आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर इथे तुम्ही कोणतीही हळद घेऊ शकता, मी साधीच हळद घेतलेली आहे. कस्तुरी हळदसुद्धा येते, तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि कन्सिस्टन्सी आपल्या हिशोबाने तुम्ही मॅच करू शकता. तर इथे मी कच्चं दूध घेतलेलं आहे आणि हे पॅक आपण चेहऱ्याला लावायचं आहे. आता हळद ही आपल्या चेहऱ्यासाठी आणि आपल्या बॉडीसाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि किती औषधी आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तसेच तांदळाचं पीठ किंवा राईस वॉटर हे सुद्धा आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आता मसूरची डाळ, त्यामुळे आपला जो चेहरा असतो त्याचा ग्लो वाढवण्यास मदत होते. काय होतं, हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपली त्वचा रुक्ष होऊन जाते किंवा खूप जास्त डल दिसायला लागते, कारण कोरडी पडत असते त्वचा. तर या फेस पॅकने तुमची त्वचा कोरडी पडणार नाही आणि चेहऱ्यावरचं मॉइश्चर टिकून राहील. तसेच थंडीच्या दिवसांमध्ये चेहऱ्यावर जो डलनेस येऊन जातो तो सुद्धा या फेस पॅकमुळे कमी व्हायला मदत होईल. तर हप्त्यातून किमान 2 ते 3 वेळा तरी या फेस पॅकचा उपयोग तुम्ही हिवाळ्यामध्ये करायला हवा. तर इथे आता मी हे फेस पॅक लावून घेत आहे. तर आपल्या संपूर्ण चेहऱ्याला हे फेस पॅक लावून घ्यायचं आहे आणि हे कुठेही घासायचं नाही. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, ही खूप फाईन पावडर आहे, त्यामुळे याचा स्क्रबसारखा उपयोग होणार नाही आणि चेहऱ्यावर ते काही हार्श वाटत नाही. पण तरीसुद्धा आपण संपूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित चोळून आणि दाबून असं लावायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचा किंवा स्किनचा व्यवस्थित मसाज होईल आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल.
आता माझी ऑइली प्लस कॉम्बिनेशन स्किन आहे, तर त्यामुळे मला स्क्रब करण्याची गरज पडते, पण हिवाळ्यामध्ये मी करत नाही, कारण ऑलरेडी वातावरण थंड असतं आणि त्वचा थोडी कोरडी पडलेली असते. स्क्रब केल्यानंतर बऱ्याच वेळा त्वचा आग मारते, म्हणूनच मग असा उपाय मी करत असते. तर इथे मी सर्वीकडे हे फेस पॅक लावून घेते आहे आणि लावत असताना व्यवस्थित असा स्किनला मसाज देत आहे. आणि हा पॅक आपल्या चेहऱ्यावर कमीत कमी 5 ते 10 मिनटं सुकू द्यायचा आहे. त्यानंतर फेस पॅक थोडासा कोरडा झाल्यानंतर मी चेहरा थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे. अर्थात हिवाळ्यामध्ये थंड पाण्यामध्ये हात घालू वाटत नाही, पण तरीसुद्धा चेहऱ्यासाठी थंड पाणी चांगलं असतं, त्याने पोर्स मिनिमाइज व्हायला मदत होते. तर त्यानंतर एखादं माइल्ड असं फेस वॉश घ्यायचं आहे आणि ते आपल्या चेहऱ्याला लावून व्यवस्थित फेस वॉश करून घ्यायचा आहे. चेहरा वॉश करण्यासाठी तुम्ही इथे कोमट पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता चेहरा व्यवस्थित वॉश करून झाल्यानंतर असा एखादा नरम असा कपडा घ्यायचा आहे. टॉवेलनी अजिबात चेहरा पुसायचा नाही, कारण टॉवेल हा जास्त रखरखीत असतो किंवा सॉफ्ट टॉवेल तुम्ही वापरायला हवा. तर इथे मी फक्त डॅब डॅब करून चेहरा व्यवस्थित ड्राय करून घेतला आहे आणि त्यानंतरची प्रोसेस म्हणजे डायरेक्ट मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर हे व्यवस्थित क्वांटिटीमध्ये आपल्या चेहऱ्यावर ॲप्लाय करायचं आहे. तर इथे मी पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल वापरलं आहे. तर हे माझं ऑल टाईम फेवरेट आहे, मी कोणत्याही सीझनमध्ये हेच यूज करते. तर तुमचं जे फेवरेट असेल ते तुम्ही वापरू शकतात, पण मॉइश्चरायझर हे कोणत्याही सीझनमध्ये एकदम स्किनसाठी मस्ट आहे, ते वापरायलाच हवं. त्यामुळे आपली स्किन ग्लोईंग दिसते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे येत नाही. तर इथे मी आता ते मॉइश्चरायझर व्यवस्थित चेहऱ्यावर लावून घेतलं आहे. त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे आपले हात आणि पाय जे दिवसभर विविध प्रकारचे काम करत असतात, तर इथे मी हे एक मॉइश्चरायझर वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही मॉइश्चरायझर वापरू शकता, पण चांगल्या क्वालिटीतलं घ्यायचं आहे. तर इथे मी आपल्या संपूर्ण हातांना व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घेतला आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, हिवाळ्यामध्ये ज्यांची स्किन जास्त सेन्सिटिव्ह असते त्यांना हाताच्या मागील बाजूस खूप जास्त तडतड होते आणि एक काळसर अशी खरबडीत लेअर तयार होते आणि आगसुद्धा याच ठिकाणी खूप जास्त होते. तर इथे ना चांगल्या क्वांटिटीमध्ये मॉइश्चरायझर लावायचं आहे. तर इथे मी आता असं मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे आणि त्यानंतर पुढची स्टेप सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे आपलं वॅसलीनचं पेट्रोलियम जेली. आता हे बऱ्याच दिवसांपासून आहे आणि खूप जुनं प्रोडक्ट आहे. हे मी कुठे लावणार आहे, तर आपले जे कोपर असतात ती स्किन ऑलरेडी ड्राय असते आणि हिवाळ्यामध्ये ती अजून जास्त ड्राय पडते. मग अशा वेळेस ती तिथली स्किन थोडीशी जरी काळवटलेली असली आणि त्यावर मग तो पांढरा थर जमा होऊन ते खूप घाण दिसतं. तर मग त्याचमुळे ही पेट्रोलियम जेली जी आहे ती आपल्या अशा ड्राय भागांमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची आहे. जसं आपल्या हाताचे कोपर असतील किंवा आपल्या पायाचे जे अँकल असतात त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. तर आता मी इथे ओठांसाठी जे आपलं लिप बाम येतं हिमालयाचं ते मी यूज करत आहे. खूप छान आहे ते आणि हिमालयाचे सगळेच प्रोडक्ट खूप चांगले असतात. मुलांसाठी सुद्धा मी हेच वापरते. तर इथे मी आता ओठांसाठी ते लावून घेतले आहे, कारण हिवाळ्यात आपले ओठसुद्धा खूप जास्त ड्राय पडतात. तर आता इथे मी पहिले ते लावून घेते. तसेच पुढची अजून एक स्टेप ती म्हणजे रोज आपण हिवाळ्यामध्ये आंघोळ करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे सोप वापरत असतो, त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील किंवा आपल्या त्वचेवरील मॉइश्चर कमी होत असतो. तर म्हणूनच हप्त्यातून किमान 1 ते 2 वेळा तरी आपल्या पूर्ण बॉडीला पॅराशूट ऑइल किंवा बदाम ऑइल असेल तर त्याचा व्यवस्थित ऑइलिंग करून मगच आंघोळ करायची आहे. त्यानंतर आता पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे आपले केस. आपले केस हिवाळ्यामध्ये खूप जास्त ड्राय पडतात, फ्रीझी होतात, तसेच हेअरफॉलसुद्धा खूप जास्त होतो. काही वेळा केस कोरडे पडल्यामुळे डोक्यामध्ये खूप जास्त डॅन्ड्रफ होतो. तर रात्री झोपताना किंवा दिवसातून केव्हाही जर तुम्हाला बाहेर जायचं नसेल तर केसांना ऑइलिंग करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे केसांनासुद्धा मॉइश्चर निर्माण होतं आणि हेअरफॉल कमी होण्यास मदत होते. तसंच ऑइलिंग केल्यामुळे आपण जेव्हा हेअर वॉश करतो तेव्हा केसांची शाईनसुद्धा छान टिकून राहते आणि कोंडासुद्धा होत नाही केसांमध्ये. तर तेल लावत असताना आपण फक्त मुळालाच न लावता जे स्कॅल्प असतो त्यालासुद्धा व्यवस्थित असं मसाज करून तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपले जे केस असतात ते केसांनासुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. म्हणजे आपले केस फ्रीझी होणार नाहीत, तसेच स्प्लिट एंड्ससुद्धा होणार नाही. कारण काय होतं, आपण बऱ्याचदा केस मोकळे सोडतो तर हिवाळ्यामध्ये हे जे खालचे जे शेंडे असतात ते खूप जास्त असे व्हाईट आणि स्प्लिट एंड्स जास्त व्हायला लागतात. तर तिथेसुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या केसांची काळजी घेऊ शकतात आणि थोडासा मसाजसुद्धा केसांना द्यायचा आहे. त्यामुळे सुद्धा आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं आणि हेअरफॉल थांबतो. तर रात्री झोपत असताना केस जास्त पॅक बांधायची नाही, त्यामुळे सुद्धा आपली स्किन ताणली जाते. तर अगदी हलके असे बांधायची आहे. आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपले पाय. आपले पायाकडे सुद्धा आपण व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा आपण घरात चालत असतो तर आपले जर टाईल्स असतील किंवा कार्पेट असेल तर घराची फरशी खूप जास्त थंड पडते. म्हणूनच पायांनासुद्धा इथे मी मॉइश्चरायझर लावून घेतला आहे. तर तुम्ही मॉइश्चरायझरच्या ऐवजी कुठल्याही प्रकारचं तेल सुद्धा वापरू शकता, जसं पॅराशूट ऑइल असेल किंवा बदाम ऑइल असेल किंवा फिगारोचं जे ऑइल मिळतं मसाजसाठीचं ते सुद्धा तुम्ही आपल्या पायांना व्यवस्थित लावू शकता, कारण पाय हिवाळ्यामध्ये खूप जास्त ड्राय पडतात. त्यानंतर जे आपले पेट्रोलियम जेली असतं ते आपल्या पायाच्या ज्या टाचा असतात त्या कधीकधी खूप जास्त भेगा पडतात आणि फाटायला लागतात. तर अशा वेळेस आपल्या पायांच्या टाचांनासुद्धा ती पेट्रोलियम जेली व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे, त्यामुळे आपले पाय अगदी मुलायम आणि मस्त राहतील. तर ही काळजी प्रत्येकाने घ्यायलाच हवी, कारण पायांकडे आपण बहुधा दुर्लक्ष करत असतो, कारण दिवसभर घरातली कामं करत असताना बऱ्याच वेळा पाण्याचा आपल्या पायांशी संबंध येतच असतो, म्हणूनच मग आपण दुर्लक्ष करतो. पण असं न करता या छोट्या छोट्या गोष्टी तरी किमान केल्या पाहिजे. तर आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे पाणी. हिवाळ्यामध्ये आपल्याला खूप कमी तहान लागते आणि आपण थंड पाणी असतं त्यामुळे पाणी पित नाही, पण असं करायचं नाही. पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी इथे मी गरम पाणी करून घेतलं आहे. प्रत्येक वेळी पाणी पिताना थोडंसं जर कोमट करून घेतलं तर आपल्याला पाणी पिण्याची इच्छासुद्धा होईल आणि गरम पाणी पिण्याचे किती जास्त फायदे असतात हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पाणी किंचित कोमट करून हिवाळ्यामध्ये पिऊ शकता. तर इथे मी आता ग्लासमध्ये पाणी काढून घेतलं आहे आणि बाकीचं जे पाणी आहे ते मी आता एका थर्मासमध्ये भरून ठेवत आहे, कारण काय होतं रात्रीतून आपल्याला पाणी लागत असतं आणि थोड्या थोड्या वेळानंतर आपण ते गरम करत नाही, म्हणूनच मग आता इथे मी थर्मासमध्ये गरम पाणी भरून ठेवलेलं आहे आणि याच थर्मासमधलं पाणी आता जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा तेव्हा पित राहणार. पाण्यामुळे आपली बॉडी हायड्रेट राहते, त्याचमुळे मग पाण्याचा उपयोग जास्तीत जास्त करायला हवा. आणि आता पुढची स्टेप ती म्हणजे आपल्या पायामध्ये सॉक्स आपण घातले पाहिजे. तर अशा प्रकारची जुती मिळतात किंवा रेग्युलर नॉर्मल जे सॉक्स असतात ते जरी तुम्ही पायामध्ये घातले तरीसुद्धा चालतील. तर हिवाळ्यामध्ये हे नक्की घातलेच पाहिजे, कारण त्यामुळे पायाला भेगा पडत नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची टीप ती म्हणजे हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स तसेच जे डिंकाचे लाडू असतात आणि ज्या गरम वस्तू असतात त्याचं सेवन जास्तीत जास्त करायला हवं. त्यामुळे आपल्याला शारीरिक ऊर्जासुद्धा मिळते आणि कॅल्शियमचं सुद्धा हे चांगलं स्रोत आहे. उन्हाळ्यात या वस्तू आपण जास्त खाऊ शकत नाही, म्हणूनच हिवाळ्यात याचा भरपूर सेवन करायचं आहे. चला तर मग अपेक्षा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.